सोलापूरच्या शास्त्रीनगर भागातील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल माशाअल्लाह. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, खिमा मसाला, चिकन अंगुरी, जुम्मा स्पेशल खिचडा. जेवणानंतर स्पेशल चहा मिळेल. किलोप्रमाणे पार्टी ऑर्डर स्वीकारले जातील. हॉटेल माशाअल्लाह, शास्त्रीनगर, हनपिया मस्जिद जवळ, सोलापूर. प्रोप्रायटर इब्राहिम कुरेशी. राहुल गांधी यांच्या विरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी सोलापुरात युवक काँग्रेस आक्रमक झाले असून युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले आहे. राहुल गांधींच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून उठणार नसल्याचा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला.
राहुल गांधी विरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांचा, संजय गायकवाडांचा, संजय गायकवाड, अनिल बोंडे गुन्हे दाखल झालेच पाहिजे. अरे, सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधींचा अपमान करणाऱ्यांचा.
केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू यांचा निषेध असो. आमदार संजय गायकवाड यांचा धिक्कार असो. दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग यांचा धिक्कार असो. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. झालाच पाहिजे. राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या चार जणांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
काँग्रेस नेते, लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांच्यावर गेल्या 4-5 दिवसापासून जे बेताल वक्तव्य करत आहेत, ते केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहित असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी, असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे, असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार तरवीर सिंग मारवा यांनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं, त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू, असे बेताल वक्तव्य करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाहीत. जोपर्यंत आणि हे FIR दाखल झाले नाही, तर पुढचे आंदोलन आम्ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत.